मागील अध्यायात आपण बघितलं, राजा शशांकराने ज्या तरुण पत्नीशी विवाह केलेला होता, तिच्या तरुणपणामुळे ती आपल्या सावत्र असलेल्या कृष्णागर या तरुण राजबिंड असलेल्या सुंदर अशा सावत्र पुत्राशी तिच्या मनाची आकांक्षा वाढते, तिची वासना जाते. आणि मग हा शशांगर कृष्णागर तिला माहिती देऊन येतो, समज देऊन निघून येतो की तू माझी माता आहेस, या नगरीची राजमाता आहेस. आणि नंतर तिच्या लक्षात येतं की जर आता राजा आला आणि राजाला जर यांनी सांगितलं तर राजा मला शासित करेल, शिक्षा करेल. म्हणून तिची दाशी सांगते का तू काय करायचं. शशांकर अजून शिकारीहून आला नव्हता. कृष्णागराशी पडलेल्या अवचित प्रसंगामुळे भुजावंती राणी जरी घाबरली होती तरी राणीच्या दाशीनं तिला धीर दिला होता. यातून सुटण्यासाठी तिने युक्ती काढलेली होती आणि ती युक्ती तिनं सांगितली का तू अशी झोपून राहा. विचारलं का सांग का तुम्ही गेलात आणि तुम्ही गेल्यानंतर संधी साधून तुमचा मुलगा माझ्या महालात शिरला आणि त्याने माझ्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, मी त्याला दूर लोटले आणि हिसाडा देऊन निघून आले. मी आता या राजवाड्यात कशी जिवंत राहू? हे ऐकून राजा क्रोधित होऊन कृष्णागराला क्षमा करणार नाही ही कल्पना दाशी देते. ज्या ज्या दाशी राणीला कल्पना देत आल्या त्या त्या ठिकाणी काहीतरी अनुचितच होत गेलं ना. म्हणजे रामायणामध्ये आपण बघतो की रामायणामध्ये असा सल्ला दिला गेला, परिणाम काय झाला की प्रभू रामचंद्रांना 14 वर्ष वनवासाला जावं लागलं. तसं इथं हिने हा सल्ला दिल्यानंतर तो दाशीचा सल्ला तिला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सोयीचा वाटला, म्हणून ती त्या शय्येवर झोपून राहिली. राजा आला आणि सैन्य नगरात परत आल्यानंतर राजवाड्यात राजा गेला. पहिले असं असायचं, राजवाड्यात राजा गेला का त्याचं औक्षण केलं जायचं, राणी समोर यायची. पण भुजवंती समोर न आल्यामुळे राजाने विचार केला काय झालंय. राजा तिच्या त्या महालात जातो, तिला खूप दुःख झालेलं असतं, ती रडत असते. आणि हे तिचं रडणं, तिचं दुःख बघून राजाला राग येतो आणि विचारतो की कशामुळे झालंय, तुला कोणी दुःख दिलं हे? सेनापतींना बोलवा. सेनापती येईपर्यंत ती म्हणते नको, जर कोणा नेमकं मग तुला कोणी दुःख दिले ते मला सांग. त्यावेळेस ती सांगते की महाराज तुम्ही आखेटला गेले, शिकारीला गेले असताना कृष्णागर माझ्या महालात आला आणि त्यांनी करुणे तो अतिप्रसंग माझ्याशी करायचा प्रयत्न केला, मी कसा तरी त्याच्या हाताला हिसडा देऊन या ठिकाणी निघून आले.
मला याचंच खूप दुःख झालं. हे राजाला कळल्या कळल्या राजाने तर सेनापतीला पटकन बोलावलं आणि सांगितलं की या कृष्णागराला आत्ताच्या आत्ता पकडून आणा. सेनापती त्याच्या सैन्यासह काही सैन्य पाठवलं आणि कृष्णागराला पकडून आणलं. कृष्णागराला आश्चर्य वाटलं, अरे तुम्ही मला असं पकडून का चालवलंय? कृष्णागर राजाच्या समोर आला आणि राजाने सांगितलं, का रे, मी तुला तुझा खूप आदर करत होतो, पुत्र आहेस तू माझा, मला माझ्या तपश्चर्याच्या माध्यमातून प्राप्त झालेला होता आणि मी विवाह केल्यानंतर तू जी आई असते, माता असते, तिच्याशी अशा पद्धतीचा व्याभिचार करायचा प्रयत्न केला. राजा आज्ञा देतो का आत्ताच्या आत्ता याला गावाच्या चौकात घेऊन जाण्याचे हातपाय तोडा. राजा फार निर्दयी, नवसानं झालेला हा मुलगा आणि त्याला ही शिक्षा. तरुण मुलगा घरात भुजवंतीशी त्याने काहीही लगट केलेली नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षा त्या कृष्णागराला दिली. हे तिथं गेलेले मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांना पूर्णपणे तिथं उभे असलेल्या नगरजनांकडून कळालं. मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांना सांगितलं का आता याला सोबत आपण घेऊन जाऊया आणि म्हणून कृष्णागराला चौरंगीनाथ करूया. हा चौरंगी सिद्ध झाला की याच्या हातूनच राजा आणि भुजावंती यांना आपण अद्दल घडवू असं ठरवून मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ राजसभेत शिरले. राजाने त्यांचं फार मोठा आदर आणि स्वागत केलं. राजाने त्यांना विचारलं का काय हेतूने आपण येणं केलेत? मच्छिंद्रनाथ म्हणाला, हे राजा, एक लहानसं काम आहे, तू आमचा शब्द मानणार असेल तर सांगतो. राजाने होकार देताच मच्छिंद्रनाथ म्हणाला की आज तुमच्या या कौंडिन्यपुरात भर चौकात एक विलक्षण दृश्य पाहिलं राजा. कृष्णागराला तुमच्याच पुत्राला हातपाय तोडलेल्या अवस्थेत एका चौरंगाला बांधून ठेवलेलं आहे. नाथ महाराज, त्याचं काय? राजाने विचारलं, त्याचं नेमकं असं? मच्छिंद्रनाथ म्हणाले, राजा तो आम्हाला दे. त्या एकटाच राजाला सुप्त भीती जी होती ना, का काही वेगळं घडतंय का काय, राजाला थोडंसं हायसं वाटलं, बरं वाटलं आणि त्याच्या चेहऱ्यावर जो तणाव होता तो मावळला आणि राजा हसत हसत म्हणाला, पण त्याचा तुम्हाला उपयोग काय मला सांगा ना, ज्याला हात नाही पाय नाही तो कोणाची सेवा करेल? तुम्ही साधू गोसावी दिसतायत, नाथ आहात, आणि असं असताना तुम्हाला तुमचा सेवक म्हणून जर त्याला न्यायचं असेल तर त्यालाच हात आणि पाय नसतं, मग तो काय सेवा करेल तुमची? मच्छिंद्रनाथ थोडंसं चढ्या आवाजात म्हणाले, हे राजा, ती पंचायत तू करू नकोस.
राजाच्या ते लक्षात आलं, राजा शहाणा होता. कृष्णागरे आपल्या दृष्टीच्या आड निघून जाईल म्हणून राजा त्याला म्हटलं का ठीक आहे महाराज, तुम्हाला कृष्णागराला न्यायचंच असेल तर माझी काहीही हरकत नाही. आणि गोरक्ष उठत उठत म्हणाला, हे राजा, यापुढे त्याची चौकशी पण तू करू नकोस. राजाने सेवकांना कृष्णागराला त्या दोघांकडे सोपवायला सांगितलं. आणि आजूबाजूला जमलेले जेवढे लोक होते ते सर्व लोक या साधूंचं वर्तन पाहून विचार करायला लागले. राजाने इतकं चुकीचं काम केलेलं होतं की आपल्या तरुण मुलाचे हात आणि पाय तोडलेले होते आणि हे त्याला घेऊन जात आहेत याचाही आनंद त्यांना लागलेला होता. का तर नगरीतला कोणालाही त्याला मदत करण्याचा किंवा हात लावण्याचा अधिकार नव्हता. या दोघांनी कृष्णागराला उचललं, हळूहळू नगर सोडलं, ते बाहेर गेले. प्रथम त्याच्या हातापायाच्या वाहत्या जखमावर त्यांनी ते झाडपाल्याच्या पट्ट्या बांधल्या. खरं तर म्हणजे नाथ संप्रदायातल्या प्रत्येक साधूला, अगदी मच्छिंद्रनाथापासून तर गैनीनाथापर्यंत सर्वच्या सर्व नाथांना वनस्पती शास्त्राची PhD होती. म्हणजे वनस्पती शास्त्राचा प्रगल्भ अभ्यास यांच्याकडे होता. कुठल्या वनस्पतीच्या रसाद्वारे शरीराच्या कुठल्या जखमांना किंवा शरीराची कुठले दुःख दूर केले जातात, या पद्धतीचं वनस्पती शास्त्राचं इतकं ज्ञान त्यांच्याकडे होतं का त्यांनी झाडपाल्याच्या पट्ट्या बांधल्या, त्याचं तोंड धुतलं, मायेनं त्याला फळं खायला घातली. तेव्हा कृष्णाकराच्या हृदयात कालवा कालव झाली, तो रडायला लागला. तो म्हटला की तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की माझ्याकडनं काहीही वाईट काम केलेलं नाही, मी अजिबातही चुकलेलो नसताना सुद्धा मला ही शिक्षा माझ्या वडिलांनी द्यावी याचं मला आश्चर्य वाटतं. आणि हे करत असताना ते म्हटले की आता तू काळजी करू नको, आम्ही तुझ्या बरोबर आहोत ना. ते चौरंगीनाथाला घेऊन बद्रिकाश्रमी येतात. बद्रिकाश्रमाला आल्यानंतर त्या एका शिवमंदिरात ते ठेवतात, एक गुहा शोधतात, त्या गुहेमध्ये त्याला घेऊन जातात आणि अतिशय सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी त्याला साधनेसाठी बसवतात. बसवल्यानंतर तिथे एक शिळा उभी करतात आणि शिळा उभी केल्यानंतर सांगतात की जोपर्यंत तू या शिळेवर कायम नजर ठेवून तुला दिलेला जो आम्ही गुरुमंत्र आहे त्या गुरुमंत्राचा जप करशील तोपर्यंत ही शिळा पडणार नाही, पण तुझी दृष्टी जर हलली तर तू बाकी पडशील आणि मरशील. खाण्याची व्यवस्था आम्ही तुझी दररोज खाण्याची व्यवस्था करून जात आहोत, इथं तुला पिण्याच्या पाणी आणि खाण्यासाठी फळं ही सगळी व्यवस्था या ठिकाणी केली जाईल. त्यामुळे तुझ्या तपसाधनेच्या वेळेस तुझी दृष्टी विचलित होता कामा नये असं सांगून त्याला मंत्रदीक्षा देतात, त्याला आशीर्वाद देतात आणि त्या ठिकाणी एका चामुंडेला सांगून आवाहन करतात, का गं चामुंडे, या ठिकाणी जो चौरंगीला आम्ही कृष्णागराला या ठिकाणी साधनेला बसवले आहेत, त्याच्या साधनेनंतरच्या फलाहाराच्या वेळेमध्ये ही फळं तू त्या देण्याची व्यवस्था करत जा, त्याला काय हवं नाही ती त्याची सगळी सेवा आम्ही येईपर्यंत तू करायचं असे ते तिला आदेश देतात. आणि ते तिथून निघून गिरनार पर्वतावर दत्तात्रयांना भेटण्यासाठी मच्छिंद्रनाथाला घेऊन येतात. इकडे गुहेमध्ये चौरंगीनाथाची मोठी केविलवाणी अवस्था होते.
तो विचार करतो की माझी दृष्टी इकडे तिकडे गेली ती शिळा माझ्या अंगावर पडण्याची शक्यता आहे आणि मग मी करावं काय, या विचारामध्ये तो आपला अखंड मंत्र जप चालू ठेवतो. त्याचं चित्त, बुद्धी, अंतकरण हे सगळं अन्न पाण्याशिवाय अतिशय विचलित न होता जरी क्षीण होत असलं तरी तो आपले मंत्र धारणा सोडत नाही. का? तर त्याचा या दोघाही नाथपंथीय महासाधूंवर प्रचंड असा विश्वास दडलेला असतो. का? तर त्याला या दोघांमुळे जीवन प्राप्त झालेलं असतं. म्हणून तो स्वतःच्या शरीराभोवती वारुळ झालं तरी हरकत नाही, तो त्या ठिकाणी अन्न पाण्याशिवाय त्यांनी दिलेल्या मंत्राचा जप करत राहतो आणि आपली दृष्टी दुसरीकडे विचलित होणार नाही ही व्यवस्था करत असतानाच हा 31व्या अध्यायाची फलश्रुती आपल्याला चरित्र लेखक सांगतात की शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. असं होत असताना 32व्या अध्यायामध्ये चरित्र लेखक सांगतो की गोरक्ष आणि मच्छिंद्र हे दोघे दत्तात्रयांच्या दर्शनासाठी गिरनार पर्वतावर जातात किंवा इकडे चौरंगीनाथाला तपश्चर्याला बसवून तिथून दत्तात्रयांच्या आज्ञेनं ते दोघे काशी क्षेत्राला येतात. काशीनगरात ते फिरत असताना काशीनगरीतलं जे वातावरण आहे ते अतिशय त्यांना वेगळं वाटतं. प्रचंड शांतता, लोकांमध्ये वेदना, दुःख, आणि विचार करतात की झालंय काय. म्हणून ते काशीनगरीत फिरत असताना काशीनगरीचा लोकप्रिय पुण्यशील धार्मिक राजा जो होता त्रिविक्रम, तो मृत्यू पावलेला होता. अत्यंत न्यायी अशी त्या राजाची कीर्ती होती. गोरक्षनाथाला नगरीत फिरत असताना सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावरची वेदना, त्यांची दुःख याची करुणा आली आणि आपल्या गुरूंना म्हणला, गुरुजी अहो ह्या नगरीचा राजा गेलाय, हे नगरजन शोकमग्न आहेत आणि आपला जन्म जो आहे तो जनकल्याणाचा आहे, लोकांच्या कल्याणासाठी आहे. आपल्याला जी विद्या प्राप्त झालेली त्या विद्येच्या द्वारे आपण लोकांना आनंद देता येईल असं करावं, म्हणून या राजाला जिवंत करावं लागेल. आणि मग मच्छिंद्रनाथ म्हणतात ठीक आहे, लोकांचा दुःख नाहीसं झालं पाहिजे. मग गोरक्षनाथ म्हणतात की मी या राजाला जिवंत करेन. पण मच्छिंद्रनाथ डोळे बंद करून बघतात की राजाचा मृत्यू होऊन बराच वेळ गेलेला असल्यामुळे राजाचा खूप दूरवर प्रवास झालेला असतो. आणि मग ते विचार करतात की गोरक्षनाथाने जर असा काही विचार केला आणि जर तो जिवंत होऊ शकला नाही तर हा गोरक्ष आहे, हे मच्छिंद्रनाथाला माहीत असतं. म्हणून मच्छिंद्रनाथ निर्णय घेतात आणि सांगतात की गोरक्षनाथा तुम्ही ऐका जरा, थांबा. मच्छिंद्रनाथ म्हणाला, अरे बाबा तसं नाहीये, हा राजा ब्रह्मचैतन्य स्वरूप झालेला आहे, त्यामुळे आता याला आपण जिवंत करू शकत नाही. याला जिवंत होण्यासाठी परकाया प्रवेश करावा लागेल. आणि हे गोरक्षा, मी या राजाच्या शरीरात प्रवेश करतो. तुझीच इच्छा आहेत ना, जनकल्याण झालं पाहिजे, लोकांचं दुःख नाहीसं झालं पाहिजे, या नगरीतले लोक शोकमग्न आहेत, इतका चांगला राजा या नगरीतला पुण्यशील धार्मिक न्यायी राजा जर गेलेला असेल आणि लोक दुःखी असतील तर मी याच्या शरीरात प्रवेश करतो, तू माझ्या शरीराचं रक्षण कर. म्हणून दोघंही त्या काशीमध्ये जे महादेवाचं मंदिर आहे त्या महादेवाच्या मंदिराच्या ठिकाणी येतात. तिथं आल्यानंतर एका मंदिराच्या त्या थोड्याशा गुहेच्या भागामध्ये तिथं विश्रांती घेतल्यानंतर मच्छिंद्रनाथ सांगतात की मी या ठिकाणी माझा देह ठेवतो आणि बरोबर 12 वर्षांनी मी या देहामध्ये परत येईन. तू माझा हा देह इथल्या गुप्त जागी सांभाळून ठेव. आणि इकडे प्रजाजन अतिशय दुःखी झालेले असतात. राजाची अंत्येष्टी जी आहेत, अंत्ययात्रा जी आहेत ती स्मशानाच्या दिशेने निघते आणि इकडे हे दोन साधू महादेवाच्या मंदिरामध्ये चर्चा करत असतात. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ त्या ज्या देवालयात येतात तिथे एक पुजारीण असते. गोरक्षनाथाने त्या पुजारीला विश्वासात घेतला आणि तिच्या मदतीने मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या भुयारामध्ये मच्छिंद्रनाथांचा देह नेऊन ठेवला. मच्छिंद्रनाथाने आपल्या देहातून परकाया प्रवेश करण्यासाठी आपला देह सोडलेला होता. स्मशानामध्ये प्रेत येतं, अग्निसंस्कारासाठी ठेवलं जातं आणि त्याच वेळेस मच्छिंद्रनाथ राजा त्रिविक्रमाच्या देहात संचार करतो. अग्नी लावणार त्याच्या आतच राजा उठून बसल्यानंतर सगळ्या प्रजाजनांना, तिथं जमलेल्या लोकांना अतिशय आनंद होतो. राजाच्या नावाने जय जयकार करतात, हर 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 महादेव म्हणतात, त्रिविक्रम महाराज की जय. केवढा आनंद होतो लोकांना. डोळ्याला पाणी असलेली जे नगरजन होते, दुःखाचं अश्रू, ते अश्रू आनंदाश्रूमध्ये बदलले. काय किमया आहे महादेवाची. महादेवाच्या कृपेने आपले महाराज परत जिवंत झाले. आणि हे सगळं बघितल्यानंतर त्या ठिकाणी लोक अतिशय आनंदित होतात. इकडे गोरक्षनाथ तो मच्छिंद्रनाथांचा देह त्या पुजारणीला घेऊन एका देवळाच्या त्याच कोपऱ्यातल्या भुयारामध्ये ठेवत असताना तिला सांगतात, पुजारीनबाई, हे माझे गुरु मच्छिंद्रनाथ आहेत, हा चिरंजीव देह आहे, 12 वर्ष हा देह टिकेल. राजा जो आहे मृत पावलेला होता, माझे गुरुजी परकाया प्रवेश करून त्याच्या देहात गेल्यामुळे राजा जिवंत झालेला आहे. आणि या गोष्टीची खबरबात तू कोणालाही करता कामा नये.
राजा पुन्हा जिवंत झाला, इकडे सगळ्यांना आनंद वाटला. राणी रेवती जी होती तिला सुद्धा काही शंका आली नाही. त्रिविक्रम राजा जसा शिवदर्शनासाठी जायचा तसाच राजाच्या देहात वावरणारा मच्छिंद्रनाथही शिवालयाच्या दर्शनाला जायचा आणि असं करत तो सतत त्या महादेवाच्या मंदिरात आल्यानंतर गोरक्षनाथ त्या ठिकाणी थांबलेले असायचे. आजूबाजूच्या लोकांना ती भाषा कळू नये म्हणून बर्बरी भाषेमध्ये मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला स्वतःच्या देहाबद्दलची माहिती विचारायचा की गोरक्षा, माझा देह व्यवस्थित आहे का, कुठे ठेवला आहे? आणि गोरक्षनाथ बर्बरी भाषेमध्ये तो भुयारात ठेवलेला आहे. आणि बाकीच्या बाजूला गेले की लगबगीने मच्छिंद्रनाथांना तिथं घेऊन एकांतात तो त्यांना दाखवायचा आणि बर्बरी भाषेमध्ये सगळे दोघं जण चर्चा करायचे. असे काही दिवस गेल्यानंतर इकडे मच्छिंद्रनाथांचं आणि या राणी रेवतीपासून राणी रेवतीला दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर इकडे गोरक्षनाथ एक दिवस मच्छिंद्रनाथ जेव्हा महादेवाच्या दर्शनाला आले त्यावेळेस गोरक्षनाथाने विचारलं की गुरुजी, जवळपास बरेच दिवस झाले तिथं, मी जरा तीर्थयात्रेला जाऊन येतो. मच्छिंद्रनाथ त्याला तीर्थयात्रेला जाताना देहाची नीटपणे काळजी घेण्याच्या संदर्भात सांगून जातात आणि जिथं देह ठेवलाय ते मच्छिंद्रनाथांना दाखवल्यानंतर मच्छिंद्रनाथ जेव्हा जेव्हा दर्शनाला येतात त्यावेळेस काळजी स्वतःच्या देहाची स्वतःही काळजी करून जातात. आणि राणीला इकडे दिवस गेल्यानंतर काही दिवसांनी राणी बाळंत होते, मुलाचं बारसं केलं जातं आणि त्या मुलाचं नाव ठेवलं जातं धर्मनाथ. मुलगा 5 वर्षाचा होतो. राणी एक दिवस शिवालयात मुलाला दर्शनाला घेऊन येते. राजा बाहेर दरवाजात उभा असतो. पुजारीन राणीजवळ उभी होती. राणी शंकराची प्रार्थना करू लागते, हे महादेवा, माझी आता एकच इच्छा आहे रे, मी सुवासीन म्हणून मरावं, कारण मला पुत्र होता, पुत्र नव्हता, पुत्र झाला, आता मला वैधव्य नको, मी सुवासीन म्हणून मरावं. तिची ही प्रार्थना महादेवाला चालू असताना ती पुजारीन शेजारी उभी असताना हसायला लागली. आता राणीच्या समोर एखाद्या पुजारणीने किंवा दासीने हसावं हे दंडनीय आहे. तेवढ्यात ती विचार करते का ही का हसली असेल. हे बाहेर जातात आणि राजा मुलाला घेऊन बाहेर गेल्यानंतर राणी त्या पुजारणीला अभय देते आणि सांगते, तू मला पहिलं सांग की मी ज्यावेळेस महादेवाकडे अशी विनंती केली की मला सुवासीन म्हणूनच मरू दे, त्यावेळेस तू हसली का? त्यावेळेस तिने सांगितलं, बाई राणी साहेबा, तुम्ही जे बोललात ना त्याचंच हसू आलं सुवासीन म्हणून मरू दे. अहो तुम्ही या अगोदरच तुम्ही वैधव्य प्राप्त केलेले आहेत, तुमचे पती मेलेले आहेत, पण इथे जे नाथ आहेत ना मच्छिंद्र, त्यांचा देह इथे ठेवलेला आहे या भुयारात, आणि त्यांचा जो शिष्य आहे गोरक्षनाथ, ते तीर्थयात्रेला गेलेले आहेत. त्यांनी मला सांगितलं कोणाला सांगू नका, पण जेव्हा तुम्ही म्हटलं ना स्वतःच्या सुवासिनीचे, त्यावेळेस मला हसू आलं का अरे माझी राणी सुवासीन नाहीच. राणी म्हणाली कुठे मला दाखव. आणि ज्यावेळेस तिने त्या मच्छिंद्रनाथाचा देह दाखवला तेव्हा तिने एक दिवस रात्रीच्या वेळेस महत्त्वाच्या सेवकांना बोलावलं. त्यांना सांगितलं का त्या महादेव मंदिराच्या भुयारामध्ये जो काही त्या दुष्ट गोसावड्याचा देह ठेवलेला आहे तो देह जंगलात न्या आणि त्याच्या शरीराचे तिळ्या एवढे बारीक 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 तुकडे करून अरण्यात पशु प्राण्यांसाठी फेकून द्या. त्याप्रमाणे राणीचा आज्ञा घेऊन सैन्य सेवक गेले. त्यांनी त्या मच्छिंद्रनाथाचा देह घेतला, जंगलात गेले, तिथं त्या देहाचे तुकडे तुकडे केले बारीक बारीक आणि इतस्ततः फेकले. हे कैलासात महादेवाच्या लक्षात आलं, पार्वतीच्या लक्षात आलं. आणि महादेव म्हणाले, पार्वती यक्षिणींना बोलवा, ते सर्व तुकडे एकत्र करून कैलासावर आणून ठेवायला सांगा. ते तुकडे वीरभद्राच्या स्वाधीन केल्यानंतर मग बघूया काय होत. पार्वतीने आज्ञा केली, चामुंडेच्या अधिकारातील सर्व यक्षिणी पाठवल्या, ते तुकडे घेऊन आल्या आणि ते तुकडे एकत्र केले. वीरभद्रा, हे मच्छिंद्रनाथाच्या देहाचे कण कण आहेत, याच देहाचं तुला आता रक्षण करावं लागणार आहे. वीरभद्र बघतो मच्छिंद्रनाथाच्या देहाच्या कणाकणाचे सगळे एकत्र केलेला तो देह कण कण एकत्र करून ठेवतो. आणि वीरभद्राच्या लक्षात येतं, अरे याच मच्छिंद्रनाथाने. आणि ह्या यक्षिणी विचार करतात का आम्हाला यानेच नग्न करून बनबन बनबन फिरवलेलं होतं. आणि या वीरभद्राच्या लक्षात येतं का याने अष्टभैरवांसह मारुतीसह पराभव केलेला होता, हा इतका शूर होता, बरा झाला सापडला. त्याचा शिष्य गोरक्षनाथ त्याला सोडवायला येईल, बघू कसा येतो, आपण सगळे सावध राहूया. म्हणून वीरभद्र त्यांना आज्ञा देतो. 84 कोटी महा 72 लक्ष शिवगण पहाऱ्यावर ठेवले जातात. आणि मच्छिंद्र नित्य शिवालयात येत असताना त्याला हा प्रकार काहीच कळत नाही. 7 वर्षांनी या देहाचा त्याग करायचा आहे असा विचार मच्छिंद्रनाथाच्या मनात येतो आणि ते 7 वर्ष जवळपास भरत येतात.
आणि असे बाळाचे पूर्वीचे 5 वर्ष आणि हे 7, 12 वर्षाचा काळ येतो. गोरक्षनाथ तीर्थयात्रेला गेलेला असतो आणि मच्छिंद्रनाथ विचार करतोय की मला आता परकाया प्रवेशातून परत माझ्या देहात यायचं आहे. हे सांगत अध्याय 32वा या ठिकाणी विश्रांती करतो. आणि ग्रंथकार त्या अध्यायाची फलश्रुती सांगताना जीवावरील गंडांतर नाहीसे होते आणि आपलं आयुष्य हे उज्ज्वल वाढेल असं ही फलश्रुती या अध्यायाची सांगत असतानाच आपण या अध्यायाला या ठिकाणी विश्रांती देऊ.